जय जय रघुवीर समर्थ. आज आपण गुरुपौर्णिमानिमित्त दत्तात्रयांचे 24 गुरु श्रवण करणार आहोत. याआधी तुम्ही दत्तात्रयांचे 24 गुरु कधीच ऐकले नसतील, तर अगदी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की ऐकायला भेटतील. चला तर मग आजच्या या खास व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. गुरु म्हणजे आहे काशी, साती तिथे तयापाशी. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरावे. गुरु या शब्दाचा अर्थ ग कार म्हणजे सिद्ध होणे, र कार म्हणजे पापाचे दहन करणारा, उ कार म्हणजे विष्णूचे अव्यक्त रूप, तसेच गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्याचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्म तत्व आहे ते जाणण्यासाठी गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. दत्तात्रयांच्या 24 गुरूंपासून सद्गुण अंगीकारणे व अवगुणांचा त्याग करणे ही शिकवण मिळते. श्रीमद भागवत पुराणात व दत्तांचे महात्म्य यामध्ये दत्तांच्या 24 गुरूंचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. व्यक्ती, वस्तू, पंचमहाभूते, प्राणी, पक्षी या सर्वांकडून श्री दत्तगुरूंनी गुरुग्रहण करून गुरु केले. आपण सर्वांनी अभ्यास करण्यासारखे आहेत. चला तर मग श्रवण करूया दत्तांचे 24 गुरु आणि त्यांच्यापासून घेतलेले हे बोध. जे जे दिखिले भूत त्यांचा घेतला गुण, तो म्या केला गुरु. एक म्हणजे पृथ्वी. पृथ्वीपासून सहनशीलता हा गुण घेणे, कारण कितीही आघात झाले तरीही मातेप्रमाणे सर्व प्राणीमात्र, पक्षी, वृक्ष, संपत्ती इत्यादींचे पोषण करते, परोपकार करते. त्याप्रमाणे मनुष्याने आपला देह परोपकारासाठी झिजवावा. 2 म्हणजे वायू. वायू दोन प्रकारचे. शरीरातील प्राणवायू मनुष्याचे जीवन चालवतो, म्हणून आहार प्राणवायू चालवण्यापुरता घ्यावा.
बाहेरचा वायू म्हणजे हा कोठेही आसक्त नसतो. सुगंध दुर्गंध दूर करून पवित्र होऊन जातो. तिसरा म्हणजे आकाश. अमर्याद निर्विकारी आहे. चराचर सृष्टी आकाशात आहे. शरीरे भिन्न असली तरी देहामध्ये व बाहेर असलेला आत्मा एकच अखंड स्वरूपाचा आहे. 4 म्हणजे जल. जलावर सर्व जीवन अवलंबून आहे. जल स्वभावतः स्वच्छ, पवित्र, मधुर, त्याप्रमाणे सर्वांशी आपले संबंध मधुर ठेवावेत. कुणाच्या दोषाकडे लक्ष देऊ नये. 5 म्हणजे अग्नी. तेजस्वीपणा आहे. अग्निज्वाला क्षणभंगुर आहे. तसेच माणसाचे जीवन हे क्षणभंगुर आहे. म्हणून आपण असेपर्यंत देहाचा सदुपयोग करा. 6 म्हणजे चंद्र. चंद्राच्या कला सूर्याच्या प्रकाशामुळे कमी जास्त होतात. चंद्र जसाच्या तसाच असतो. 7 म्हणजे सूर्य. समुद्रातील पाण्याची वाफ होऊन योग्य काळी पाऊस पडून चराचर सृष्टी सुखी करतो. त्याप्रमाणे मनुष्याने बुद्धीचा उपयोग हा परोपकारासाठी करावा. 8 म्हणजे कपोत पक्षी. कपोत व कपोती घरट्यात पिल्लांसह आनंदाने राहतात. एके दिवशी पिल्लं पारध्याच्या जाळ्यात अडकतं. हे दोघे सोडवायला जातात आणि तेही अडकतात. म्हणून मनुष्याने आपल्या कुटुंबात मग्न होऊ नये. शरीर मोक्षद्वार आहे. योग्य वेळी संसाराचा त्याग करावा. 9 म्हणजे अजगर. आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धानुसार घडतात. कधी सुख तर कधी दुःख, म्हणून अजगराप्रमाणे निश्चितपणे आपला जीवन योग करीत जावे. 10 म्हणजे समुद्र. सर्व नद्या समुद्रात पाणी घेऊन येतात, पण समुद्र आपली मर्यादा सोडत नाही. अथांग आहे. तसे मनुष्याने खूप प्राप्ती झाली म्हणून खूप आनंदी होऊ नये. ध्येयाकडे लक्ष द्यावे. 11 म्हणजे पतंग. ज्योतीवर भाळून पतंग स्वतःला जाळून घेतो. त्याप्रमाणे स्त्रियांच्या रूपावर भाळून नाश करून घेऊ नये. 12 म्हणजे भृंग. फुलातील मकरंद सेवन करतो. त्याप्रमाणे वेगवेगळ्या लहान मोठ्या ग्रंथातून सार घेऊन त्याप्रमाणे आचरण करणे.
13 म्हणजे मातंग. म्हणजे हत्ती बलवान, बुद्धिमान, आकाराने मोठा, पण त्याला पकडण्यासाठी मोठ्या खड्ड्यात नकली हत्तीण ठेवतात. त्याकडे तो आकर्षित होतो व खड्ड्यात पडतो. यांपासून स्त्रियांच्या मोहात पडू नये ही शिकवण मिळते. मधमाशी पुष्कळ कष्ट करून पोळे बनवते, मध साठवते. एक दिवस मध हा येऊन पोळ्यासह मध घेऊन जातो. म्हणून माणसाने आवश्यकतेपेक्षा जास्त संचय करू नये. 15 म्हणजे मृग. हरिण चपळ, त्याला पकडण्यासाठी पारधी बासरीसारखे वाद्य वाजवून स्थिर करतात व जाळे टाकून पकडतात. म्हणून शृंगारिक लावण्या वगैरे गाऊ नये, भगवंताचे गुणगान श्रवण करावे. 16 म्हणजे मत्स्य. मासा पकडण्यासाठी गळ लावतात, त्याला मांसाचा तुकडा लावतात, काठीला बांधून तो पाण्यात सोडतात. गळ अडकून मासा प्राणास मुकतो. म्हणून भोज्य पदार्थांच्या आवडीवर ताबा ठेवावा. 17 म्हणजे पिंगला. एक सुंदर वेश्य धनाच्या लोभामुळे तिच्याकडे पुरुषांचे येणे बंद होते. एक दिवस ती घराबाहेर ये जा करते, तरीही कुणी येत नाही. तेव्हा तिला वैराग्य प्राप्त झाले. ती आत्मानंदात राहू लागली. म्हणून वैराग्याशिवाय सुख नाही. 18 म्हणजे कुरर पक्षी. म्हणजे टिटवी. एकदा तिला मांसाचा तुकडा सापडतो आणि तो मांसाचा तुकडा सर्व पक्षी वाटून घेतात, खाऊन टाकतात. पण एक पक्षी हळूहळू खात होता. त्याचे मांस पाहून सर्व पक्षी त्याच्यावर तुटून पडले. तेव्हा त्या पक्षाने तो तुकडा फेकून दिला. त्यामुळे त्याचा त्रास थांबला. म्हणून संग्रह दुःखाला कारण होतो. धनादिकांचा संग्रह अधिक करू नयेच. 19 म्हणजे बालक. ते चिंता करत नाहीत, आपल्या आनंदात मग्न असते. ती त्याची अंतर्वृत्ती आहे. याप्रमाणे मनुष्याला अंतर्वृत्तीने सुख मिळते. ते शिक्षण बालकाला गुरु केल्यावर मिळते. 20 म्हणजे कुमारी कंकण. एक मुलगी साळी कुटत होती. हातातील बांगड्यांचा आवाज होऊ नये, इतरांची शांतता भंग होऊ नये म्हणून तिने एक एक कंकण काढले व एकच ठेवले. त्यामुळे आवाज बंद झाला. म्हणून कोणत्याही साधनेसाठी एकांत असावा ही शिकवण मिळाली.
21 म्हणजे सर्प. सर्प हे एकटेच फिरतात, अगदी संन्याशासारखे, कारण दोन बुद्धिमान लोकांनी एकत्र फिरू नये. म्हणून एका जागेवर न राहता ज्ञानाचा प्रसार करावा. 22 म्हणजे कारागीर, तीर तयार करणारा. तीर तयार करताना इतका मग्न झाला की जवळून राजा गेला तरी त्याचे लक्ष नव्हते. तसे आपण अभ्यासाने वैराग्याने मनाला वश करावे. 23 म्हणजे कुंभार माशी. ही पावसाळ्यात एक अळी घरट्यात ठेवते व जाता येता तिच्याजवळ असले काट्याने डंक मारते. काही दिवसांनी डंक मारले त्या जागी नवीन काठा निघतो व ती कुंभारीण माशी बनते. म्हणून आपण ज्याचे ध्यान करतो तेच मिळते. म्हणून ब्रह्मचिंतन आवर्जून करावे. आणि 24 म्हणजे कोळी. हा आपल्या नाभीतून सूत्र काढून जाळे बनवतो व तो त्यात यथेच्छ क्रीडा करतो व जाळे स्वतःमध्ये सामावून घेतो. त्याचप्रमाणे ईश्वरही हे जग निर्माण करतो, यथाकाळ राहून आपल्यामध्ये सामावून घेतो. म्हणून जगातील घटनांना अधिक महत्त्व देऊ नये. वरील सर्व गुरूंकडून दत्तात्रयांनी बोध घेतले. आपण तर मनुष्य, एकतरी बोध यामधला आवर्जून घ्यावा. अंतरी आणि निस्वार्थपणे काम करून भगवंताच्या नामात राहावे. पुण्याईचा बोनस हा आवर्जून मिळतच जातो. म्हणून समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ईश्वर जरी प्रसन्न झाला तरी त्याला ओळखणारा हा गुरुच असतो व गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होतो. तसेच गुरु व देव समोर अचानक उभे राहिले तर ज्याने देवाची ओळख करून दिली, ज्ञान दिले, संसाररूपी भवसागर तरून जाण्याचा मार्ग दाखवला, त्या गुरुला पहिला नमस्कार करावा. कारण गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. तसे जलाशयात पाणी हे विपुल आहे, परंतु घागरीने पाणी घेण्यासाठी आपली मान खाली केल्याशिवाय, विनम्र झाल्याशिवाय पाणी मिळू शकत नाही. त्याप्रमाणे गुरुजवळ शिष्याने नम्र झाल्याशिवाय ज्ञान हे प्राप्त होत नाही. जसे महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. महापुरात मोठी मोठी झाडे उन्मळून पडतात, पण शेवाळ हे नम्रतेमुळे आहे तिथेच जसेच्या तसेच राहते. म्हणून म्हणावेसे वाटते, नित्य करी जो गुरुस्मरण, गुरुस कैसे त्याचे विस्मरण, गुरुसेवेची घ्या रे आन, गुरुसेवेची घ्या रे आन, सापडेल गुरु कृपेची खान, सापडेल गुरु कृपेची खान. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. धन्यवाद.